होय प्रतीक, हो पुढचे मेसेज आला हाय.
हा हाय तर कोण बी पाठवते कोणाला बी आजकाल, कोण नाही पाठवते कोणाला बी हाय. तिला म्हणा नंबर पाठवून दाखव.
ए नंबर पण आला.
फ्रेंडशिपच्या नात्याने पाठवला असेल, जस्ट फ्रेंड म्हणून नंबर बिंबर. तिला म्हण बरं I love you.
ए त्या I love you to म्हणली.
हा काय नाही, किरकोळ आहे किरकोळ, आजकाल कोण बी कोणाला I love you म्हणते. तिला म्हणावं लग्न करशील का?
ए ती हा म्हणली लग्नाला.
लग्नाला हा म्हणली?
हो.
आजकाल कोण आहे कोणाला I love you to ती लग्नाचं फेगनाचं म्हणते. हे काय खरं आहे व्हय तिचं दवा? तिला विचार बरं, म्हणा माझ्यासाठी जीव देशील का?
ए ती हा म्हणली, नस कापते म्हणली.
नस कापते?
हा.
नसतं कोण बी कापते म्हणा कोणासाठी बी, फाशी घेऊन दाखव म्हणाव.
ए तिचा व्हिडिओ कॉल आलाय.
उचल बरं.
हा, ती फॅनकडे चालली आहे.
फॅन पुसाय चालली असेल तिचे, तेवढा दम आहे फाशी घ्यायला.
हा, तिने ओढणी घेतली हातामध्ये.
वडणीने पुसायचा असेल फॅन.
हा, ती लटकली फॅनला.
खतम.
अयो, अरे मिली ती.
<laughs> तिला म्हणाव मरतय कोण बी, परत जिवंत होऊन दाखव म्हणाव.
अरे एक तर अगोदर पुरी भेटत नाही, जी होती ती पण गेली.
टेन्शन नको घेऊ, तिला म्हणाव अ- अरे हा, पण ती बोलणार कस काय, मिली ना आता. जाऊ दे, श्रद्धांजली वा आपण आता.
आय, दळभद्री मित्र भेटला रे, दळभद्र्या जळतो का माझ्यावर रे?